साले ने पहिली बार फसा दिया.
ह्या महाराणी बसल्या आहेत आता. हा संपला विषय. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला दिसतात.
#mini Goa.
खर तर कोल्हापूरचा mini goa म्हणजे कागलच्या पाझर तलावावर आता आम्ही आलेलो आहे. माझ्यासोबत माझ्या मित्रमंडळी सगळी टीम आहे. रोहित ब्लॉगर, ज्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्ही आता हा
आज मी काय बोलणार नाही, आज सगळी बोलणार आहे ती.
या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळा व्हिडिओ पाहू शकता. आणि this is banded queen Miss Seema,
हो, सुरेखा
आहे स्टार अँकर आणि तुम्ही स्वतः रिपोर्टर का कॅमेरा श्रेणी.
हो. आणि आज कॅमेरामॅन आमचे सैनिक भाऊ. आणि आता तिकीट काय जायचं आपल्याला?
बट स्पॉन्सर कोण आहे?
चुप कर बे कुत्ते. TTM आहे,
<laughs>
TTM आहे. तिथं तिकीट काढायचं आणि इथून आज जायचं. आपल्याला दर प्लग लावलेला आहे.
चालायचं असलं 10 रुपये, धबधब्याला असलं तर 20 रुपये आणि रेनडान्स वगैरे पाहिजे असेल तर परत रेनडान्स वगैरे पाहिजे तर परत 20 रुपये. हे सगळे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीचे वेगवेगळे 20 रुपये.
वयोमर्यादेनुसार आहे ते तिकीट.
होय. पहिलं हे फुकट होतं पहिलं, आत्ता विकत आहे सगळं.
आता
तर फायनली 10 रुपयाचे तिकीट काढून आम्ही प्रवेश केलेला आहे आतमध्ये. आणि या ठिकाणी हे स्ट्रीट वॉकिंग स्ट्रीट आहे.
बोटिंग करायचं आपण, दगड बांधून बोटिंग करायचं.
फोनमध्ये काय बघू नको.
हा दगड नाही आहे, हा बॉक्स आहे.
बॉक्स
बॉक्स आहे हा, म्युझिक बॉक्स. त्यात जायला लागतंय. कसं आहे बघायचं. जाणार आहे बोटिंग करायला. आम्ही 5 जण बसणार आहे.
इथं इथं बाबा अशी अशी बोटिंग इथं
पाय मारताला बोटिंग पाहिजे रे.
अशी अशी बोटिंग करायला.
आतमध्ये.
आणि ड्रायव्हर कोण होणार आहे हे ठरवून घ्या.
Driver one and only Raviraj.
Raj.
पाऊस नाही वाटत. आम्ही तर पॅडल बोटचं तिकीट घेणार आहे.
किती काय
ती राऊंड उली नाही आहे.
ए नाही नाही, पॅडल लावलं पाहिजे आम्हाला. राऊंड पाय शांत बस.
पॅडल नाही का बस राऊंड
पॅनल म्हणजे कुठली?
आता पॅडल लावलं पाहिजे.
पाय पाय मारून.
पाय मारताल रे.
पाय मारसेल.
ए ना नाही, तीच घ्यायची, तीच घ्यायची.
तू फक्त राऊंड मारून येणार त्यातनं.
अरे रविदा, वजन कमी व्हायचं ते.
5 तिकीट पॅडल.
मी खाली चाललेलं आहे आता.
अशाप्रमाणे श्रेणी कांबळे फर्स्ट काटे लागलेले आहे.
नाही नाही, सैनिक कामेला पैसे देणार की पैसे काय असेल हिशोबाने देणार. आणि ह्या तिकीट आम्ही घेतलेला आहे.
श्रेणी उधारीचा धंदा सगळा. श्रेणी
आता मी जाणार आहे बोट मध्ये, तर चला सर्वांनी मला फॉलो करा.
हा चला, दगड बांधून घ्या. काय
फॉलो करा, फॉलो नाही फॉलो.
वाह क्या ऍक्टिंग कर रहा है.
काय पाहिजे?
हे असं बट लावायचं, हे लावायला जरूर आहे जाशीला खाली.
हे इथं पॅक करा. आणखीन इथे काय सेंटर, हे पॅक करा. Then जरासं आवळा आहे, आवळ्याला पण होतं. आता आवळ्याची गरज नाही.
ओके.
आणि इथे इथे शिट्टी असते.
वाजवायला काय झालं जायला आता? अरे आपण घ्यायचं, कोण आहे त्यांची माणसं?
नाही ना,
जावा रे.
हो, तुम्ही पॅन्ट मारणार का?
सेंटर जाऊ द्या. असू दे, असं नसं मार गव्हा मारणार आहे सर.
हो सर, कोणाला तरी घ्या हा, सर.
ते समोर मला
यानं स्कीम केला रे.
स्कीम केला आहे, नाही स्कीम केलाय, पॅन्ट मारच गेले आम्हाला आणि या महाराणी बसल्या बघा इथे.
रवी, ए थांब रे रोया, मोठा गेम केला यार.
अरे ह्यातच खरी मजा असती.
तू पुढं पॅडल मारलं तर मजा.
म्हणजे कसं माहिती काय?
गाडी कुणाला चांगली ते?
चाका आम्ही, हे चाका आम्ही आणि हे काय स्टेअरिंग चालवायला, स्टेअरिंग चालवायला.
आणि ही या दोन
ह्या महाराणी बसल्या आता.
हे विदेशी पर्यटक आले.
विदेशी पर्यटक. ते झिम्बाब्वेची.
आता
झिम्बाब्वेची पोरगी.
फसा दिया.
चालेल रे, पहिली बार फसा दिया.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
नंतर पाय
बोलता था उधर, बोला हम लोगों को, अरे अच्छा है, अच्छा है, चलो चलो.
क्रॉसला आले वे.
काय क्रॉस वाले?
हा पप्पा व्हिडिओ कॉल लावले.
व्हिडिओ कॉल उचला. कोणाला व्हिडिओ कॉल करायला?
पप्पा पप्पा काकाने केले हे मारे.
हे खुश होऊन पप्पाला फोन लावला, दाखवायला लागला, पप्पा मी आले.
आले.
नमस्ते अंकल जी.
ची सफारी आमची संपलेली आहे आणि मॅडमला आम्ही जिवंतपणे बाहेर आणला.
गाडी पार्किंग.
मी आता जेट स्की मध्ये बसणार आहे. तिकीट झाले 200 रुपये.
सलमानच.
आपल्याला गोवा आपण इकडे गेलो तर कोकणात गेलो आम्हाला ते काय करायला मिळालं नाही, शिरोडाला गेलो आम्हाला काय करायला मिळालं नाही, त्यावेळी मिळालं योगायोग, त्यामुळे मी ते करणार.
शिरोडाला गेलेलो त्यावेळी काय आलेलं, ते कुठलं वादळ, सायक्लोन आलेलं वादळ, तो ते काय काहीतरी आलेलं.
वादळ आलं त्याच्यामुळे सगळंच बंद केलं.
आमचा प्लॅन शिरोडाचा फसला होता, पण आता शिरोडाला न जाता आम्ही आता कागलच्या मिनी गोव्याला, आणि इथं सगळं भेटते, त्यामुळे वादळ बिदळाचं काय टेन्शन नाही.
तेच ओ झाले बाहेर चला बसून.
रोड जाऊ दे
राहिलं पाणी, राहिलं पाणी,
साईडला.
पाण्यावर
ओके, कसं एकदम बरं वाटेल का नाही समुद्र.
भारी वाटलं मला. होय, नव्हतं खरं, एक नंबर वाटला आम्हाला.
हा <laughs> हा, संध्याकाळचे 7 वाजले आणि आत्ता तर खऱ्या अर्थाने लाईट लागलेली आहे.
पण एकदा नक्की या.
आता वाजले संध्याकाळचे 7.
आणि या लाईटीसाठी आम्ही थांबलोय, अंधारासाठी थांबलोय आम्ही.
मला वाटते रंकाळ्यापेक्षा इथं चांगलं आहे बघायला. विषय काय माहिती आहे, इथं कोल्हापूरचा रंकाळा तर ऑलरेडी फेमस आहेच, त्यात काय वादच नाही. मात्र जास्त ऍक्टिव्हिटी आणि मिनी पिकनिक पॉईंट जर करायचं असेल तर या ठिकाणी नक्की भेट द्यायला लागते.
तिकीट पण स्वस्त आहे,
हा mini goa कागलचा pajhar talav या ठिकाणी पर्यटकांनी आवर्जून भेट द्यावी. की हे काय म्हणतात त्याला, एक आकर्षणाचं डेस्टिनेशन झालेलं आहे पर्यटकांसाठी असू दे, कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांसाठी असू दे.
हे अगदी रवी सरांनी अगदी बरोबर सांगितलं. तर सगळ्यांनी नोट डाऊन करा आणि नक्की या ठिकाणी भेट द्या.
आत्ता काय काय हे डेस्टिनेशन कुठलं आहे
Pajhar Talav Kagal.
Pajhar Talav Kagal mini Goa.
म्हणजे ह्या पिकनिक स्पॉट मधलं हे एक वेगळं स्पॉट आहे, हा वेगळा स्पॉट आहे, जे
हा, युनिक आहे.
काहीतरी बघण्यासारखं आहे
आर्टिफिशियल धबधबा, आर्टिफिशियल वॉटरफॉल या ठिकाणी आहे.
आणि ते प्रेक्षकांनी खूप गर्दी केलेली आहे बघण्यासाठी आणि आम्हीही पाहायला चाललो.
20 रुपये तिकीट आहे आज जायला. हा पांजर हे तो तिकीट काढल्यानंतर ना इथे चेंजिंग रूम पण आहेत, महिलांसाठी वेगळं आणि पुरुषांसाठी.
कसं वाटलं वॉटरफॉल जाऊन?
मस्त होता अनुभव.
Waterfall and rain dance, waterfall cum rain dance,
Full on राडा.
full on राडा. जैसे कि कुछ पेग मार के डांस किया हो वैसे.
छान मजा आली.
रात्रीचा माहोल हा असा असतोय बघा.
हे रोया त्याच्या अंगातला मायकल जागावाला पहिला इथं.
मायकल जॅक्सन, मायकल जॅक्सन तारा न्यूजचे.
म्हणजे 20 रुपये मागवायला येऊ होय की नाही? 20 रुपये फुल वसूल.
वाह.
पैसा वसूल डान्स.
होईल म्हणून मी जायचं होतो, मी फक्त शूटला गेलतो कारण तुम्हाला दाखवायला आणि मला मजा आली आणि मग ह्यानी पण नाही आलं काय आवडलं.
आणि आम्ही फुल टू धमाल केलेली आहे.
नाही नाही म्हणता ह्यानी पण आल्यात.
ही तर फुलटू फाट्या कोण नाचली बघा, सुट्टी दिली नाही अजून पण नाचा लागल्या.
मी गणपती 2 तास आड सुट्टी देत नाही.
हे बघा वरचं पण का आता गणपतीचा विषय.
मेरा दिल ले लिया.
तुम्ही मिनी गोवाचं ही बल आला आणि रात्रीचं दृश्य आहे आणि वॉटरफॉल चालू झाले पाठीमध्ये बघू शकताय. रविदा चालू झाले बघ.
आता आपण आलो म्युझिकल फाउंटेनचं तिकीट काढायला आणि इथं तिकीट काढल्यानंतर मग आतमध्ये एंट्री भेटते.
एंट्री फी किती आहे?
10 रुपये फक्त.
10 रुपये पर पर्सन. आणि आम्ही आहे जर 5 जण, 5 जणांचे 50 रुपये.
या पाझर तलावचं खास वैशिष्ट्य हा फाउंटन शो आहे. हे बघण्यासाठी सगळेजण इथे येतात. तर आता आपण तो बघायला जाणार आहोत.
तिकीट काढला आहे अशा तऱ्हेने आम्ही.
goa बीचचं तिकीट काढले goa 10 रुपये.
10 रुपये. चला ह्या एंट्री आहे आपली.
आता हा आत्ता आलो गोव्याला.
आणि हे हे आहे काय ते वाळवाई समुद्रातली
समुद्र वास पण तसाच मारतोय गोव्याचा, मछलीचा वास मारायला.
मछलीचा वास आलेला आहे.
भारी गोव्याचं फील. आता kagal मधला goa ही चौपाटी आणि हा समुद्र किनारा.
सगळेजण याची वाट बघत बसल्यात आणि आमचे ही बच्चे लोक पण बसल्यात इथं.
गरीब जनता म्हणायची म्हणजे गरीब भुकेले भुकेले काय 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 म्हणतात
गरीब जनता काळवळायला तोंड आले,
भुकेनं त्या भुके ताणून भुकेनं व्याकुळ
त्याला?
भुकेलेले पासेलेले आहे.
झाले.
हा सपला विषय.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला दिसतात. अशा तऱ्हेने हा पाझर तलावचा वन डे ट्रिप
हा
समाप्त झालेला आहे.
समाप्त झालेला आहे आणि भरपूर काही आम्ही बघितलेले आहे. तुम्ही देखील या ठिकाणी नक्की या, भेट द्या आणि पर्यटनाचा वन डे ट्रिपचा आनंद लुटा. बाय, भेटूया पुढच्या
पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
ब्लॉगमध्ये.